हाय नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी चाललोय तल्यावर, कारण की तल्यात पाणी तर भरपूर आलंय, पण लय दिवस झालं गेलो नव्हतो तल्यावर. आणि इकडे ही सगळं बघा पाऊस चाललाय, त्यामुळे हिरवंगार आहे सगळं. आता जाऊन बघणार आहे तलावामध्ये कित किस्त पाणी आलंय आणि तलावाच्या खालची विहीर वरून वाहते पूर्ण, तर ते बी तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे बघा काय काय गावांना तर पाणी नाही, पण आपल्या इकडं हे बघा ओढ्याला पाणी चालू आहे. इकडं वाटाणं ही पेरलेत, तर बघूया चला. तर आता बघा आलो ओढ्यातून, हे ओढ्यातून इकडं आलोय आणि आता जस्ट म्हणजे पोचतोय विहिरीवर. तर विहीर बघा कोणीकडनं पाणी येतंय होय आणि कोणीकडनं कसं जातंय. हे विहीर आहे बघा, हे विहीर आहे पूर्ण. ते त्या तिकडून पाणी येतंय आणि ह्या कोपऱ्यातून पाणी बाहेर जातंय. विहीर विहिरीचा तर तळच झालंय, कारण की तुम्ही बघू शकता लांबनं तर किती मोठी विहीर आहे. <laughs> तर हे बघा पाणी एकदम कस मस्त पडतंय विहिरीचं. आणि हा आपला वर तलाव आहे. तर हे निवाळ संग पाणी आहे. तर चला बघूया पाईपीतून किस्त पाणी बाहेर येतंय. तर ही तलावामधून पहिली पाईप काढलेली, हा पाझर तलाव असल्यामुळं असं पाणी थोडं लीक येतं. इकडे पाझरतंय बघा. मला हे बघा कागद टाकलाय पण काय फायदा झाला नाही, असं पाझरतंय पाणी. हे बघू शकता, हे पूर्ण तलव्याचं पाणी पाझरून येतंय बाहेर, बघू शकताय किती. तर मग चला जाऊ वर, एकदा तलावा कधी बघतोय आज आलंय. तर चला आता डायरेक्ट तलावावर भेटूया. तर हा बघा तलावा, हे किती मस्त पैकी दिसतंय. आणि इथे एक हे बघू शकता लाकूड वाहून आले, ते तरंगते. हे बघा बापरे. तर त्या लाकडावर जाऊया, बघू तिथून आपण कसं दिसतंय ते. तर आपण आता लाकडावर जाणार आहे. हे बघू शकता पूर्ण पाण्यामध्ये आहे, कारण की हे लाकूड आहे, बरोबर पान तलावाच्या काठाला आहे. तर पाणी बघू शकता तुम्ही, मस्त आहे की थोडस आत ढकलतो.
तर पूर्ण पाण्यात आलोय. तर हे बघू शकता कसं फिरते. तर मस्त आहे की भारी वाटतं याच्यावर. ओ गेलो होतो खाली. तर थोडस वाटतं एक पडलो, उडी टाकली. तर लाकूड पाण्यात गेलं तिकडे खोल पाण्यात. तर पोहायसारखं भारी आहे, कारण की मोबाईल भिजल त्यामुळं काय आपण आत जाऊन नाही केलं शूटिंग. तर मस्त आहे की मजा आली. तर हे बघा पाणी खोल आहे, पाणी इथं पूर्ण निवाळ संग पाणी आहे. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. बघूया परत आलोय काठावर. तर आपण आता ह्याच्यावर सोडणार आहे. तर हे बघा का पाण्यामध्ये आहे मी. हात फिरतोय लाकूड, त्यामुळं लय प्रॉब्लेम होतोय, कारण की एक जग हे बघू शकताय हे लाकडावर बसलोय पूर्ण आणि खोल आहे इथे, कारण की गुडघाभर पाणी आहे. तर लाकडावर बसून बसायची मज्जाच वेगळी आहे. लाकडावर चालत जातोय. हे बघा इकडून असंच ह्या लाकूड आहे, ह्या साईडला एवढा आहे. आणि हे बघा शेवाळ आहे, मी चाललोय आता. तर हे बघू शकताय, पण पडलो तर लय खोल आहे. हे बघा एकदम मस्त आहे की जहाज जहाज सारखं आहे. तर एक दिवस नक्कीच ह्याच्यावर आपण पोवा येऊ.